नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत ओल्या काजूगराची kaju kari कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. kaju kari बनवण्यासाठी मी इथे घेतलेले साहित्य बघा. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत आणि दोन का कांदे चिरून घेतलेले आहेत, एकदम पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत अशा कांद्याच्या. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडीशी लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, एक दालचिनीचे तुकडे दोन घेतलेले आहेत, एक इंचभर दालचिनीचा तुकडा, एक चमचा आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद पावडर आणि दोन तमालपत्राची पानं. तर मग आता आपण ह्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी आपल्याला दोन टोमॅटो आणि कांदा चांगला तव्यामध्ये आपण भाजून घेऊया. आता आपण वाटणासाठी कांदा भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तवा चांगला गरम झाला आहे. तर आता आपण कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच करायची. कांद्याचा चांगला तांबूस रंग जाईपर्यंत होईपर्यंत आपण चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा, कांद्याचा थोडासा रंग बदललेला आहे बघा एक दोन मिनिटामध्येच. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा चांगला भाजतो. ह्याला आणखीन आपण एखादा मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजला आहे, आता आपण काढून घेऊया. आपण टोमॅटो भाजून घेऊया. मी इथं मध्यम आकाराचे दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. हे सुद्धा चांगलं टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे आपला टोमॅटो पटकन भाजला जातो. तेल टाकलंय आपण, ह्याला चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. टोमॅटो पण आपला चांगला भाजलाय बघा, आता आपण काढून घेऊया. तर हे कांदा आणि टोमॅटो आपण एक दोन मिनिट थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर आपण ह्या कांदा आणि टोमॅटोचं वाटण करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो आपलं सगळं चांगलं थंड झालंय. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याचं वाटण करून घेऊया. चांगलं बारीक वाटण करून घेऊया. हे दोन्ही एकत्रच टाकून वाटण करणार आहे. कांदा टोमॅटोचं आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण फोडणी देऊया. एक कढई घेतली आहे, कढई चांगली गरम झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेऊया. मी कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेतलं आहे बघा. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही तेल थोडंसं कमी पण करू शकता, किंवा ज्या एखाद्याला जर जास्त आणखीन वाढवायचं असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू पण शकता.
तेल गरम झालंय आणि गॅस आपला बारीकच ठेवायचा आहे आणि आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे खडा मसाला अगोदर. दोन तमालपत्राची पानं, दालचिनी एक इंच तुकडा, तीन लवंग घेतलेले आहेत आणि दोन मिरी घेतलेले आहेत. एक दहा ते पंधरा सेकंद आपण हे फक्त मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे वाटण. वाटण टाकलं आहे. आता आपण हे वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट तेलामध्ये वाटण भाजून घ्यायचं आहे. एक जास्त वेळ पण तेलामध्ये वाटण भाजायची गरज नाही आपल्याला, कारण आपण कांदा टोमॅटो अगोदरच भाजून घेतलेला आहे चांगलं. त्याच्यामुळं अगोदर कांदा टोमॅटो भाजल्यामुळे फोडणी करताना कांदा टोमॅटो जास्त भाजायची गरज नाही आपल्याला. वाटण टाकून दोन मिनिट झालेले आहेत आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा आलं लसूणची पेस्ट. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत एक दोन मिनिट आपण याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वाटणाला पण छान तेल सुटेल. कांदा टोमॅटोला आपलं छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, एक चमचाभर धनेपूड, कांदा लसूण काळा मसाला, थोडीशी मिरची पावडर. मसाले टाकला की आपला गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपण चांगले मसाले दोन मिनिट परतून घ्यायचा आहे याला तेल सुटेपर्यंत. मसाले टाकले आणि आपण जर गॅस जर मोठा असेल तर मसाले करपतात बघा, आपली फोडणी करपली जाते आणि आपली भाजी करपट अशी लागते. त्याच्यामुळे कधी पण आपला कोणतीही भाजी करताना मसाला टाकला की आपण गॅस कमीच ठेवायचा. मसाले सुद्धा छान परतलेत बघा आणि आपल्या वाटणाला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातलेलं आपण मिक्स करून घेऊया. आणि आपण दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, हे ओले काजू घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याला फ्राय वगैरे काहीच करून घेतलेलं नाही. ओले काजू जास्त वेळ लागत नाही आपल्याला शिजायला, त्याच्यामुळे आपण डायरेक्टच मसाल्यामध्ये टाकणार आहोत. तर दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत बघा मी, आणि काजू टाकलेत. आपण याला चांगलं आपल्या मसाल्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे या ग्रेव्हीमध्ये. आपल्या मसाल्यामध्ये आपण काजू टाकलेले असेच दोन मिनिटं ठेवायचे, त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिट आपण असंच वाफून घ्यायचं आहे. बघा एक दोन मिनिट झालेले आहेत आणि आपण ह्याच्यामध्ये अजून अजिबात पाणी टाकलेलं नाही. मसाल्यामध्येच काजू आपण परतून घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये असे काजू परतून घेतल्यामुळे एक काजूला छान चव येते एक चांगली. आणि आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं पाणी.
आपल्याला ग्रेव्हीचा रस्सा जेवढा करायचा आहे तेवढा आपण, जास्त पण नसतो, एक वाटीभर आपण पाणी ओतलं तर त्याच्यामध्ये भरपूर झालं. काजू आपण तेलामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर परत त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे गरम करून. कोणतीही भाजी असेल ना, पण आपण पाणी कोमट थोडंसं गरम करूनच पाणी वापरायचं. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही भाजी करताना. थंड पाणी वापरल्यामुळे भाजीला छान चव येत नाही. गरम पाणी वापरलं तर एक भाजीची छान चव येते. थंड पाण्याचा वापर केल्यामुळे भाजीची चव बदलते, म्हणून आपण पाणी गरमच करून वापरायचं कोणतीही भाजी करत असेल तर. एक दोन ते तीन मिनिट आपण ह्याला झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे चांगली. बघा, एक दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, चांगली उकळी सुद्धा आलेली आहे. मंद गॅसवर, गॅस कमीच ठेवला होता. आणि बघा रंगसुद्धा किती छान आलेला आहे आपल्या भाजीला आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया एकदा. तर तयार झाली आपली kaju kari. तर ह्याच्यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला.